आज आठ मार्च, आठ मार्च, बापरे, आठ मार्च म्हणजे माझा, माझ्या आईंचा, माझ्या बहिणींचा, आम्हा सर्व स्त्रियांचा आज हक्काचा दिवस. मित्रांनो, मला सांगा, आठ मार्च हाच दिवस का महिला दिवस म्हणून साजरा केला जातो? तर ऐका, एकोणीसशे नव्वद मध्ये आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत कलोरा इटेगी यांनी परि-, अ, परिषदेत हा ठराव मांडला की महिलांचा हक्काचा दिवस म्हणून आठ मार्च हा दिवस, अ, ठरवावा. आणि काय आनंदाची गोष्ट, हा दिवस मंजूरही झाला. मित्रांनो, स्त्री ही काय असते हो? स्त्री कधीही कोणत्याही परिस्थितीसमोर हार न मानणारी, कोणत्याही कधीही कोणत्याही परिस्थितीसमोर हार न मानणारी, मागे न जाणारी. तिला एखाद्या कोपट्यात, एखाद्या झोपडीत जरी राहायला दिलं तरी त्या झोपडीला स्वर्ग सुख मिळवून देणारी अशी स्त्री आपल्या मुलांवर अन्नपूर अन्नपूर्णेप्रमाणे पोरबाळांचं पोषण करते, पोषण करते. स्कंदमातेप्रमाणे आपल्या मुलांवर प्रेमाचा वर्षाव करते. आणि समाजाने जर अन्याय, अत्याचार, हीन छळ ही समाजाने जर गाठलं, तिला छळायचं जर ठरवलं तर ही कोमल, नाजूक, लाजणारी स्त्री कधी चंद चंडिकेचं रूप धारण करते हे त्या विश्वरचयित्यालाही कळत नाही. मित्रांनो, स्त्री स्त्री म्हणजे काय असतं हो? स्त्री म्हणजे स्त्री शक्ती, स्त्री नारी, स्त्री कुठेही कधीही कोणासमोरही नाही हरणारी म्हणजे स्त्री असते. मित्रांनो, तुम्हाला एक सांगते, महिला माझी आदर्श, महिला माझी आदर्श. प्रत्येकाचा आदर्श कोणीही असू शकतं. आता कुणाचा आदर्श जिजामाता असायलाच पाहिजे. जिजाऊ मासाहेब शिवरायांच्या शिवरायांच्या स्वरूपात अखंड स्वराज्याला जन्म देणाऱ्या मासाहेब जिजाऊ असतीलच ना हो, असतीलच ना आदर्श. दुसऱ्या म्हणजे सावित्रीबाई फुले. अहो म अहो समाजाने त्यांच्यावर दगड, गोटे, शेण काय काय नाही फेकलं, कसे कसे बोट दाखवले, थुंकले सुद्धा, तरी सुद्धा माझ्या सावित्रीबाईंना कधीही त्यांनी मुकाट्यानं ते सगळं सहन करून त्यांनी आमच्यासाठी, आम्हा स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडे करून दिले. मग का का नाही असणार ते आमचे आदर्श? असणारच. दुसरीकडे राणी लक्ष्मीबाई, संघर्षाचा लढा देणाऱ्या लक्ष्मीबाई आमच्या आदर्श असणारच. अशी ही स्त्री मातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाने अखंड अखंड स्वराज्याची, अखंड साम्राज्याची झगझगती ज्योत आहे. मित्रांनो, माझी आजी माझी आदर्श, माझी आजी माझी आदर्श मित्रांनो. कारण सांगते, वयाच्या अगदी सहाव्याच वर्षी लग्न झाले, वयाच्या अगदी सहाव्याच वर्षी लग्न झालं मित्रांनो. तरीही त्यांना नंतर एक मुलगी झाली, तीन मुली झाल्या. वंशाचा दिवा मिळावा म्हणून तीन तीन मुली झाल्या मित्रांनो. आणि काय मग शेवटी एके दिवशी दिवस उजाळला, वंशाचा दिवा मिळाला. पण समाजाच्या रूढींच्या परंपरेमुळे त्यांना त्या परंपरेसोबत चालावंच लागणार होतं. म्हणून पहिल्या मुलीचं लग्न त्यांना फक्त आणि फक्त वयाच्या अल्प वयात म्हणजे वयाच्या आठव्याच वर्षी करावं लागलं. त्यानंतर त्यांचे पती वारले, त्यांचं दुःखद निधन झालं. अख्ख्या परिवारावर सर्व जबाबदारी माझ्या आजींवर आली. तरी सुद्धा आजी डगमगल्या नाही. त्यांनी व पती वारल्यानंतर अगदी सहाच महिन्यात आपल्या दुसऱ्या मुलीचं लग्न केलं आणि नंतर लहान्या मुलीचं लग्न केलं. आता मुलगा मुलगा वंशाचा दिवा, तोच सगळं घरदार चालवणार. आणि मित्रांनो, त्याला शिकायचंय, त्याला शिकवायचंय, स्वतःच्या पायावर उभं करायचंय, तोच आपल्या घराचा कर्णधार असेल. म्हणून माझ्या आजी स्वतः कष्ट करून, दिवस रात्र कष्ट करून त्यांना शिकवलं आणि आज ते एक मोठ्या जॉबला आहे. मित्रांनो, स्त्री म्हणजे कधीही कोणत्याही परिस्थितीसमोर हारणारी नसते. म्हणून स्त्री ही माझी आदर्श आहे, माझी आजी माझी आदर्श आहे. मित्रांनो, माझी आजी मला नेहमी सांगते, भुके भुके नाही भुकलेल्यांना हे आपण अन्न तर द्यायलाच पाहिजे, पण झोपेच्या सोंग करणाऱ्यांना उठवावं कसं? अहो, झोपेच्या सोंग घेतलेल्यांना उठवावं कसं? बहिरेपणाचं सोंग घेणाऱ्यांना सुनवावं कसं? बहिरेपणाच्या सोंग सोंग घेणाऱ्यांना सुनवावं कसं? शिक्षण हेच आपलं खरं जीवन आहे, हे आपल्या समाजातील लोकांना पटवून द्यावं कसं, पटवून द्यावं कसं? मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगते की स्त्री स्त्री ही वंशाची दिवा नाही, पण वंशाची पणती नक्कीच असते. मित्रांनो, आपल्या समाजामध्ये स्त्रीला जेवढं महत्वाचं स्थान मिळायला पाहिजे ना, तेवढं नाही मिळत आहे. आताची स्त्री प्रत्येकाच्या आपल्या माणसाच्या पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते, तरी सुद्धा आमची संस्कृती आम्हाला मुलगाच हवा, आम्हाला मुलगाच हवा, कारण आमची संस्कृती ही पुरुष प्रधान संस्कृती ना, आमची संस्कृती ही पुरुष प्रधान संस्कृती. पण मला सांगा, रात्री दारू प्यायची आणि बायकोला मारायचं, हीच का हो तुमची पुरुष प्रधान संस्कृती? कोणी सांगेल का मला, हीच का तुमची पुरुष प्रधान संस्कृती? तरीही आम्हाला वंशाचा दिवाच हवा. अरे वा, वंशाचा दिवाच हवा. एक गोष्ट लक्षात ठेवा, मुलगा जरी वंशाचा दिवा असला तरी मुलगी ही सासर आणि माहेर या दोघं घरात झगझगत ठेवणारी एक झगझगती ज्योत आहे. मित्रांनो, मला सांगा, कधी काळी कधी काळी हे सनातनी लोक मा स्त्रीला, माझ्या बहिणीला, मला म्हणजे एका स्त्रीला तिच्या आईच्या गर्भातच मारून टाकायचे. कोण अधिकार द्यायचं हो त्यांना त्या उमलत्या कळीला मोडायचा, तिचं जीवन मुळासकट नष्ट करायचा? तेव्हा ती स्त्री तिच्या आईला म्हणायची, नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई, नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई, वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई, वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. मित्रांनो, त्या एका लहानशा मुलीला तिचा जगण्याचा देखील अधिकार नव्हता, पण आता आता जग बदलले. आता मला तरी वाटतं की आमचा भारत देश खूप पुढे गेलेला आहे. माझ्या स्त्रीला, माझ्या बहिणीला, माझ्या आईला आज जेवढा सन्मान मिळायला पाहिजे तेवढा मिळणारच आणि मिळतोच आहे. मित्रांनो, स्त्री स्त्री ही काय असते हो? स्त्री तुम्हाला आधीच सांगितलं, कधीही न हरणारी महिला माझी आदर्श, महिला माझी आदर्श. सावित्रीबाई असो, राजमाता जिजाऊ असो, झाशीची राणी असो, रमाबाई स्वतःच्या हातातील कंगन विकून आपल्या बाबासाहेबांमागे उभं राहणाऱ्या रमाबाई, त्याही आमच्या आदर्श. असे प्रत्येक स्त्री आमचे आदर्श होऊ शकते आणि आम्ही प्रयत्न करू की आम्ही ही राजमाता जिजाऊ बनू शकतो, आम्ही ही सावित्रीबाई बनू शकतो, आम्ही ही रमाई बनू शकतो, आम्ही ही लक्ष्मीबाई बनू शकतो. मित्रांनो, एवढं बोलून माझे भाषण संपवते.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.